नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. बारवाड दूध उत्पादक संघाची सभा खेळीमेळीत. बारवाड येथील बारवाड दूध उत्पादक सहकारी संघाची छत्तीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा संघाचे चेअरमन अण्णासो चौगुले यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक जावेद मुल्ला यांनी केले. त्यानंतर अहवाल सालात मयत झालेल्या व्यक्तींना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी सभेचे विषय वाचन, नफातोटा ताळेबंद पत्रक व अहवाल वाचन करताना सेक्रेटरी बाळासो बत्ते म्हणाले की, सर्व सभासद व दूध उत्पादकांनी संघावर ठेवलेला विश्वास महत्त्वाचा आहे, कारण तुमचा विश्वासावर व संचालक मंडळाच्या पारदर्शी कारभार तसेच सेवकवर्गाची कार्यतत्परता यामुळे संस्था प्रगतीकडे वाटचाल करत आहे. अहवाल सालात सभासद दोनशे पंधरा असून शेअर भांडवल एक लाख दोन हजार एकशे चाळीस रुपये इतके असून अहवाल सालात गाय व म्हैस मिळून दोन लाख एकवीस हजार दोनशे वीस लिटर दूध संकलन झाले असून संघास दोन लाख सोळा हजार सहाशे आठ रुपये नफा झाल्याचे सांगितले. यावेळी चेअरमन अण्णासाहेब चौगुले म्हणाले की, बारवाड दूध संघ हा दूध उत्पादक सभासदांच्या व गावच्या विकासाला चालना देणारा असा हा संघ असून या संघाचे खरे आधार तुम्ही दूध उत्पादक आहात. तेव्हा संघाची आणखी प्रगती होण्यासाठी दूध उत्पादकांनी जास्तीत जास्त दूध पुरवठा करावा असे सांगितले. यावेळी संघाचे व्हाईस चेअरमन रसूल मुल्ला, संचालक मारुती कोणे, विलास चौगुले, बापूसो बाचणे, अजित कोल्हापुरे, विजय पाटील, अनिल पाटील, संजय देसाई, सुनील जनवाडे, सुशीला शिंत्रे, रोहिणी माळी, शशिकांत अर्जुनवाडे, शिवाजी शिंत्रे, किरण पाटील, अरुण माने यांच्यासह सभासद, दूध उत्पादक व सेवकवर्ग उपस्थित होते.
नंबर चार आहे. जमेची बाजू दूध खरेदी विक्री खाते, कोंडा खरेदी विक्री खाते पंचवीस हजार आठशे, गोळी खरेदी विक्री खाते चार लाख चार हजार आठशे सत्तर, दूध बोनस जमा सात लाख तेवीस हजार एकशे चोपन्न रुपये सत्याऐंशी पैसे आणि मागील माल शिल्लक किंमत सोळा हजार सातशे असे एकूण एक कोटी चोवीस लाख अठरा हजार आठशे पंच्याण्णव रुपये तीस पैसे जमा बाजू.
शेवटी आभार मारुती कोणे यांनी मानले. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो.
विक्री खाते एक कोटी एकोणसाठ लाख आठ हजार पाचशे नऊ रुपये त्र्याहत्तर पैसे.
धन्यवाद.
कोंडा खरेदी विक्री खाते पंचवीस हजार आठशे ऐंशी रुपये, गोळी खरेदी विक्री खाते चार लाख पस्तीस हजार सातशे वीस रुपये, दूध बोनस खर्च सात लाख पंधरा हजार सातशे अठ्ठावीस रुपये आणि मागील आरंभी शिल्लक सोळा हजार सातशे.
विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.
सदरच्या व्यवहारामध्ये व्यापारी नफा सहा लाख सव्वीस हजार पाचशे सत्तावन्न रुपये सत्तावन्न पैसे इतका झालेला आहे. व्यापारी नफा सहा लाख सव्वीस हजार पाचशे सत्तावन्न रुपये सत्तावन्न पैसे. व्याज जमा झाले चौदा हजार सातशे एक रुपये. इमारत भाडे महालक्ष्मी बँक कुन्नूर तीस हजार आठशे रुपये. गोकुळ डिबेंचरवरील व्याज एक लाख तीन हजार पाचशे अडुसष्ट रुपये अठ्ठावन्न पैसे आणि भैरवनाथ मुदत ठेवीवरील व्याज जमा अठरा हजार सातशे तेवीस रुपये असे एकोणनव्वद हजार तीनशे पन्नास रुपये पंधरा पैसे जमा आहे. आणि आता एकतीस तीन दोन हजार पंचवीस खर्च, प्रवास खर्च आहे तीन हजार चारशे सत्तर रुपये, साधीलवार खर्च सतरा हजार आठशे अठ्ठेचाळीस रुपये साठ पैसे, नोकर पगार दोन लाख शहात्तर हजार, दूध तपासणी आठ हजार आठशे पन्नास रुपये, लाईट बिल बारा हजार सातशे साठ रुपये, प्रिंटिंग खर्च दहा हजार पाचशे पंचेचाळीस रुपये अठ्ठेचाळीस पैसे जाहिरात कर पाच हजार सहाशे पन्नास रुपये, जनरल मिटिंग खर्च अकरा हजार तीनशे अडतीस रुपये, टी डी एस खर्च सत्तावीस हजार एकशे अडतीस रुपये छत्तीस पैसे, गोकुळ रिक्स फंड दोन हजार रुपये, ग्रामपंचायत इमारत कर आठ हजार तीनशे चाळीस रुपये, बिल्डिंग झीज चौऱ्याण्णव हजार रुपये, डेडोस्टॉक झीज पस्तीस हजार पाचशे रुपये, कम्प्युटर झीज पस्तीस हजार तीनशे रुपये, ऑडिट फी तरतूद दोन हजार चोवीस पंचवीस एकोणतीस हजार आणि सदरच्या व्यवहारामध्ये खर्च वजा जाता निव्वळ नफा दोन हजार चोवीस पंचवीसचा दोन लाख सोळा हजार सहाशे नऊ रुपये एकाहत्तर पैसे इतका झालेला आहे.